बांगलादेशाच्या झालेल्या परिस्थितीवरती आज टोमणे बहादर उद्धव ठाकरेंनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करण्याचा प्रयत्न केला. पापा वॉर रुकवा दो. अरे तू स्वतः गल्लीतलं भांडण नाही मिटवू शकत, तू मोदीजींबद्दल बोलणार, मोदीजींवर टीका करणार. तुम्हाला असं वाटतंय की दिल्लीला जाऊन टीका केल्यानंतर तुम्ही आंतरराष्ट्रीय नेते व्हाल. हिंदुत्वाबद्दल आणि हिंदूंबद्दल आणि या देशवासियांबद्दल प्रेम, आदर, संरक्षण हे मागच्या दहा वर्षात माननीय मोदीजींनी किती लोकांचं किती लोकांसाठी केलंय याचा जरा जर इतिहास उघडून पाहिला किंवा तुझ्याकडे तत्वज्ञानी असलेल्या संजय राऊताला जर तू विचारलंस तर तुम्हाला त्याची सत्य परिस्थिती माहीत पडेल. उद्धव ठाकरे, तुम्ही किंवा तुमच्या पिल्लावळांनी आणि काँग्रेसनी या देशाच्या बाहेर राहणाऱ्या हिंदूंची चिंता करण्याची गरज नाही आहे. मग ते रशियातलं युद्ध असेल, युक्रेनचं युद्ध असेल, स्पेनमधली घटना असेल, इस्रायलमधली घटना असेल किंवा देशातल्या कुठल्याही कोनाकोपऱ्यातली घटना असेल, आपल्या मुलांना, आपल्या देशवासियांना परत आणण्याचं काम कैलासवासी सुषमा स्वराज या परराष्ट्र मंत्री होत्या तेव्हापासून आतापर्यंत ह्या मोदीजींच्या आशीर्वादाने, ह्याच्या आधी अटलजींच्या आशीर्वादाने झाले आहेत. त्यामुळे तू जे हिंदुत्व सोडलंयस त्यांनी हिंदूंचा पुळका घेऊ नये, हे माझं स्पष्टपणे तुम्हाला ताकीद आहे.